गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून पंढरपूर शहरातील डीमार्ट असलेल्या रोडवर ड्रेनेज पूर्णपणे जाम होऊन त्याचं पाणी संपूर्ण रोडवर येऊन जवळील असलेल्या लोकांच्याही घरापुढे पाणी साचून परिसरात मोठी दुर्गंधी पसरली होती. स्थानिक नागरिकांनी नगरपालिकेला सांगून देखील काहीच फरक पडला नाही, तर नगरपालिकेचे काही कर्मचारी त्या ठिकाणी येऊन फक्त बघ्याची भूमिका घेतली. यानंतर काही स्थानिक नागरिकांनी विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांच्याकडे धाव घेतली असता स्वतः मुन्ना भोसले त्या ठिकाणी येऊन कामाची त्यांनी पाहणी केली असता तात्काळ नगरपालिकेला कळवलं असता अधिकाऱ्यासह कर्मचारी येऊन पाहणी करत दुसऱ्याच दिवशी काम चालू केलं असल्याचं दिसून आलं. यानंतर स्थानिक नागरिकांनी विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांचे आभार मानले.
गोविंद जगन्नाथ वेल्लाळ. गेले चार पाच महिन्यापासून ह्या कामाबद्दल मी तक्रार करत होतो.
कशाचं काम आहे?
अ, ड्रेनेजचं पाणी डीमार्टच्या शेजारी पार आमच्या घरा शेजारी आलं होतं, तरी काय काम होत नव्हतं आणि वास सगळीकडे सुटला होता.
हां.
ड्रेनेजचं घाण पाणी सगळं रस्त्यावर येत होतं.
किती दिवसापासून होते?
पाच सहा महिन्यापासून रोडवर पाणी होतं.
बरं, ह्याच्यात काय तुम्ही नगरपालिकेत गेलतो का?
आणि नगरपालिकेत गेलो नव्हतो, पण नगरपालिकेतल्या लोकांना मी सांगितलं होतं, नेऊन दाखवलं होतं तिथं स्वतः.
हां, काय म्हणाल त्यांचं?
येऊन हा करतो, अजून काम चालू आहे हेच सांगत होते, पण काम झालं नाही. पण मग मुन्ना भोसले यांना सांगितल्यावर काम लगेच एकाच दिवसात मार्गी लागलं आणि काम फास्ट चालू पण झालं. आज काम पूर्ण होत आलेलं आहे.
मुन्ना भोसले का जा वाटलं?
कारण ते पहिल्यापासून माझे मित्र पण आहेत आणि धडाडीचे कार्यकर्ते असल्यामुळे मी त्यांना सांगितून बघावं म्हणलं एकदा, पण काम लगेच झालं त्यांना. त्यांनी स्वतः येऊन बघितलं, त्यामुळं काम लगेच झालं. आणि हे काम त्यांनी झटपट केल्याबद्दल मी इथल्या परिसरातल्या सगळ्या म- वर्गातर्फे मी त्यांचा आभारी आहे.